4 बाय 6 इंच 8.
4 बाय 6 इंच म्हणजे जवळपास तुमचे झाडं बसायले 20,000 समथिंग. जसं 4 एक मध्ये 10,890 बसते, तर त्याच्यापेक्षा आपण डबल जर पकडले तर 20,000 झाडं पकडाय व्हायला समजा एकरी. तुमच्या शेतामध्ये 4 बाय 6 इंचावर 20,000 झाडं बसायले, मग तुम्हाला कापूस किती 20 क्विंटल झाला का?
नाही झाला.
झाडं तरी वाढवले तुम्ही मग.
काय बोन सर पॅक झाला फट्या.
हो, तो बोंड पातेगळ थांबतच नाही ना त्याच्यात.
पातीगळ खूपच होते हो. थांबतच नाही.
मग कापूस किती झाला तुम्हाला?
काय 20 एकरात 160 170 क्विंटल.
हा, तर एकरी किती आला?
हे आता काय एकरी?
60, 160 ना?
हो.
8 दोन्ही 16 समजा 8 क्विंटल.
8 क्विंटल.
खर्च किती झाला?
आडमाप.
आडमाप झाला ना.
हो.
पण मग सांगण्याचं एकच तात्पर्य आहे, जर तुम्ही 20,000 एका एकर मध्ये झाडं लावली समजा, तर तुम्हाला 8 क्विंटल कापूस व्हायला. आपल्याला सांगितलं जाते की जास्तीत जास्त झाडं लावा. हा? आपण सोयाबीन किती पेरालो एकरी? 25 वर आलो.
25.
पहिले 40 पेरायचे.
हो.
तेव्हा किती सोयाबीन व्हायचं नाही, आज किती होते? येलो मोजॅक सोडला तर आज उत्पादन जास्त होते ना. येलो मोजॅक तुमच्या शेतामध्ये नाही आला तर पहिले 40 किलो जे सोयाबीन पेरायचे आणि 20 किलो आज पेरतो, त्याच्यापेक्षा आज जास्त होते ना.
जास्त.
मग कापूस हा.
कमी बियाणं जास्त उत्पन्न.
कापूस जास्त वाढते की सोयाबीन जास्त वाढते?
कापूस वाढ.
कापूस जास्त वाढते ना. मग कापसाचं अंतर तुम्ही 3 बाय 1 लावाले, 2 बाय 1 लावाले आणि सोयाबीनचं अंतर तुम्ही 2.5-3 फुटावर घ्यायले.
1.5.
म्हणजे आपण शेती काय करायलो काय हे आपल्याला समजलं पाहिजे ना.